तावडे साहेब आमच्या इथे येतात साहेब. आमच्या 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 मतदारसंघात का आले? आमच्या मतदारसंघात का आले? आम्ही नालासोपारा मतदारसंघातले आहेत. अटक करा. नाही, नालासोपारा मतदारसंघातले आहेत आम्ही. आमच्या मतदारसंघात का आले?
अरे हो बाबा, फोन चालू कर, फोन.
आमच्या मतदारसंघात का आले?
कोण आहेत तुम्ही? मी इथला कार्यकर्ता आहे.
नाही.
दाखवा तुमचा आधार कार्ड, इथला कार्यकर्ता.
नाही नाही साहेब, महाराष्ट्राची ही नीती आहे आमची. महाराष्ट्र कुठे नेऊन ठेवलाय? नाही, हे असं तुम्ही सत्तेचा गैरवापर करतात आहे. सत्तेचा गैरवापर चालू आहे हा. सत्तेचा गैरवापर चालू आहे.
पैसा वाटतात आहे.
सत्तेचा गैरवापर चालू आहे हा.
लोकांना सपोर्ट करतात आहे.
सत्तेचा गैरवापर चालू आहे. सत्तेचा गैरवापर चालू आहे साहेब.
परवानगी आहे का मीटिंग घ्यायची? काय बघणार?
हो साहेब, तुम्ही अधिकारी आहे. राहुल राहुल फड साहेब, हे आपली महाराष्ट्राची ही नीतिमत्ता आहे. हे हे संस्कार आहेत.
शांत राहा.
आप- आपल्या पक्षाचं हे आपलं कुठं ठेवलंय महाराष्ट्र?
मी प्रेमाने आपला म्हणून हात लावला.
शांत राहा, शांत राहा.
साहेब, साहेब, पण तुम्ही इकडे आलात.
मला आप्पा मला मत देतो, मी आपल्याला मत देतो. आमच्यासाठी आपण मीटिंग घेऊ, चला.
साहेब, आम्ही कुठल्या पक्षाचं नाही बोलत, पण तुम्ही आमच्या मतदारसंघात का आलात साहेब? तो विषय आहे.
भेटूला बोलवतो का?
महाराष्ट्राचे रहिवासी आहेत. तावडे साहेब आमच्या इथे येतात तुम्ही. तावडे साहेब आमच्या इथे येतात. साहेब, आमच्या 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 मतदारसंघात का आले? आमच्या मतदारसंघात का आले? आम्ही नालासोपारा मतदारसंघातले आहेत. अटक करा. नाही, नालासोपारा मतदारसंघातले आहेत आम्ही. आमच्या मतदारसंघात का आले?
अरे हो बाबा, फोन चालू कर, फोन.
आमच्या मतदारसंघात का आले?
कोण आहेत तुम्ही? मी इथला कार्यकर्ता आहे.
नाही.
दाखवा तुमचा आधार कार्ड, इथला कार्यकर्ता.
नाही नाही साहेब, महाराष्ट्राची ही नीती आहे आमची. महाराष्ट्र कुठे नेऊन ठेवलाय? नाही, हे असं तुम्ही सत्तेचा गैरवापर करतात आहे. सत्तेचा गैरवापर चालू आहे हा.
पैसा वाटतात आहे.
सत्तेचा गैरवापर चालू आहे.
पैसा वाटतात आहे.
सत्तेचा गैरवापर चालू आहे हा.
लोकांना सपोर्ट करतात आहे.
सत्तेचा गैरवापर चालू आहे. सत्तेचा गैरवापर चालू आहे साहेब.
परवानगी आहे का मीटिंग घ्यायची? काय बघणार?
हो साहेब, तुम्ही अधिकारी आहे. राहुल राहुल फड साहेब, हे आपली महाराष्ट्राची ही नीतिमत्ता आहे. हे हे संस्कार आहेत.
शांत राहा.
आप- आपल्या पक्षाचं हे आपलं कुठं ठेवलंय महाराष्ट्र?
शांत
मी प्रेमाने आपला म्हणून हात लावला.
शांत राहा, शांत राहा.
साहेब, साहेब, पण तुम्ही इकडे आलात.
मला आप्पा मला मत देतो, मी आपल्याला मत देतो. आमच्यासाठी आपण मीटिंग घेऊ, चला.
साहेब, आम्ही कुठल्या पक्षाचं नाही बोलत, पण तुम्ही आमच्या मतदारसंघात का आलात साहेब? तो विषय आहे.
भेटूला बोलवतो का?
महाराष्ट्राचे रहिवासी आहेत.
तावडे साहेब, आमच्या इथे येतात तुम्ही. तावडे साहेब, आमच्या इथे येतात.
दादाला बोलव.
साहेब, आमच्या म- आमच्या म- आमच्या मतदारसंघात का आले? आमच्या मतदारसंघात का आले? आम्ही नालासोपारा मतदारसंघातले आहेत.
त्यांना अटक करा.
अटक करा. नाही, नालासोपारा मतदारसंघातले आहेत आम्ही. आमच्या मतदारसंघात का आले?
अरे हो बाबा, फोन चालू कर.
आमच्या मतदारसंघात का आले?
कोण आहेत तुम्ही? मी इथला कार्यकर्ता आहे.
नाही.
दाखवा तुमचा आधार कार्ड, इथला कार्यकर्ता.
नाही नाही साहेब, महाराष्ट्राची ही नीती आहे आमची. महाराष्ट्र कुठे नेऊन ठेवलाय? नाही, हे असं तुम्ही सत्तेचा गैरवापर करतात आहे. सत्तेचा गैरवापर चालू आहे हा.
पैसा वाटतात आहे.
सत्तेचा गैरवापर चालू आहे.
पैसा वाटतात आहे.
सत्तेचा गैरवापर चालू आहे हा.
लोकांना सपोर्ट करतात आहे.
नका लावू. फोन कट करा.
सत्तेचा गैरवापर चालू आहे. सत्तेचा गैरवापर चालू आहे साहेब.
शांततेने आले कशाला? परवानगी आहे का मीटिंग घ्यायची?
नसेल काय बघणार?
हो साहेब, तुम्ही अधिकारी आहे. राहुल राहुल फड साहेब, हे आपली महाराष्ट्राची ही नीतिमत्ता आहे. हे हे संस्कार आहेत.
शांत राहा.
आप- आपल्या पक्षाचं हे आपलं कुठं ठेवलंय महाराष्ट्र?
शांत.
तुम्ही प्रेमाने अपमान म्हणून हात लावला.
शांत राहा, शांत राहा.
साहेब, साहेब, पण तुम्ही इकडे आलात.
मला आप्पा मला मत देतो, मी आपल्याला मत देतो. आम्ही विधान परिषद.
मागितली आमच्यासाठी आपण मीटिंग घेऊ, चला.
कुठे?
साहेब, आम्ही कुठल्या पक्षाचं नाही बोला, पण तुम्ही आमच्या मतदारसंघात का आलात साहेब?